Hi friends, M K all न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहे एम के ऑल न्यूज. तर मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती जी दोन हजार एकोणीसची भरती आहे ना मित्रांनो, त्यामध्ये बदललेल्या नियमाला राष्ट्रवादी काँग्रेसचा विरोध आहे मित्रांनो. ओके, तर पूर्ण व्हिडिओमध्ये बघूया नेमकं काय घडलेलं आहे. तर बदलेल्या जे बदललेल्या नियम आहे ना, त्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे विरोध का करत आहे, नेमकं काय घडलेलं आहे, पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतरच लक्षात येणार आहे मित्रांनो. ओके, तर स्टार्टपासून एंडपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण परफेक्ट माहिती भेटेल मित्रांनो. तर उत्तम शारीरिक क्षमता आणि माफक शिक्षण असणाऱ्या युवकांसाठी पोलीस भरती प्रक्रिया ही अत्यंत महत्त्वाची असते. अठरा वर्षा वयोगटातील लोकांना कायमस्वरूपी शासकीय रोजगार मिळण्याचा हा एक राजमार्ग आहे. तर राज्यातील युवक युवतींसाठी राज्य सरकार ही भरती प्रक्रिया राबवली जाते मित्रांनो. ओके, तर राज्य सरकार ही भरती प्रक्रिया राबवली जाते. तर अठरा वर्ष जे कंप्लीट असतात त्यांना गव्हर्मेंट जॉब मिळण्यासाठी हा भरती प्रक्रिया जी आहे ना, राज्य सरकार प्रक्रिया राबवली जाते. ओके, तर या प्रक्रियेमध्ये राज्य सरकारने काही बदल केलेले आहेत. त्या अगोदर मैदान चाचणीनंतर लेखी परीक्षा घ्यायची, मात्र आता राज्य सरकार नवीन नियम चाचणीऐवजी लेखी परीक्षा अगोदर घेतली जाणार आहे. एका जागेसाठी पंधरा ऐवजी आता पाच जण या प्रमाणात उमेदवारांना मैदान चाचणीसाठी बोलवले जाणार आहे. म्हणजे मित्रांनो, पहिला तर लेखी जे बदल झालेले आहे ना नियमा नियमामध्ये, पहिला लेखी परीक्षा होणार, नंतर ना पहिला एकाच पंधरा बोलवले जात होते, आता एकाच म्हणजे एका जागेवर पंधरा लोकांना एक्झाम द्यायला बसवत होते, आता एका जागेवर फक्त पाच लोकांना एक्झामला बसवणार आहेत. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे विरोध करतात. ओके, तर पूर्ण सांगणारच आहे. लास्टला त्यांनी ट्विट केलेलं आहे, एक व्हिडिओचं लिंक पण आहे, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, कुठं जाऊन ते लिंक बघू शकता तुम्ही. ओके, तर त्यांचं म्हणणं एकच आहे की शासनाने अचानक बदल केलेला. ओके, तर शासनाने अचानक बदल केलेल्या या नियमाला राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने विरोध करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तर पोलीस भरती प्रक्रिया अनेकांना सामील होता आला पाहिजे असे मत विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी व्यक्त केलेले आहे. तर त्यांना म्हणायचं काय की जी पोलीस भरती अनेकांना सामील व्हायला पाहिजे, ट्राय करायला पाहिजे, असा अचानक तुम्ही बदल केलं तर कसं, त्यांनी विरोध करत आहेत. त्यांनी एक ट्विट पण केलेलं आहे, त्या ट्विटमध्ये काय सांगितलं आहे तुम्हाला सांगतो मित्रांनो. त्या ट्विटचं तुम्हाला एक डेमो पण म्हणजे फोटो पण दाखवतो. एक ट्विटरवर ट्विट ट्विट केलेलं आहे, पोलीस भरतीच्या प्रक्रियेत अनेकांना सामील होता आला पाहिजे, मात्र शासनाने अचानक केलेल्या बदलामुळे विरोध करत आहेत. तर या बदलामुळे ते मुख्यमंत्र्यांना पण विनंती करणार आहेत मित्रांनो, की त्यांचं म्हणण्याचं एक एकच कारण की तुम्ही लेखी परीक्षा अगोदर घ्या, फिजिकल घ्या, याच्याबद्दल आमचं काय देणं घेणं नाही आहे. फक्त एकच की तुम्ही जे प्रमाण कमी केलेलं ना, पहिला एकाच पंधरा होते, आता एकाच पाच केलेलं ना, ते प्रमाण काढावे. ओके, तर तुम्हाला म्हणजे धनंजय मुंडे सरांचा व्हिडिओ बघायचा असेल तर ट्विटरमध्ये जावा, एन सी पी टाईप केल्याने मग एन सी पी टाईप केल्याने हा व्हिडिओ येतो. हा व्हिडिओ तुम्ही प्ले करून पण बघू शकता ते नेमकं काय म्हणलेलं आहे. काही लोकांना विश्वास विश्वास पण बसत नाही आहे, त्यासाठी मी हा लिंक म्हणजे लिंक तर दिलेली नाही आहे, ट्विटरवर जाऊन तुम्ही सर्च केलं की आरामशीर तुम्हाला हा व्हिडिओ भेटेल, तुम्ही आरामशीर बघू शकता मित्रांनो. ओके, तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका मित्रांनो. माझ्या चॅनलचं नाव आहे M K all news.